श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावा आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तर गुरुवारच्या दिवशी करावयाचे छोटे छोटे उपाय आणि त्यापासून होणारे आपल्याला लाभ नक्कीच जाणून घेऊया. पहा, प्रत्येकाच्या जीवनात म्हणजे तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाच्या जीवनात काही ना काही अडचणी, समस्या, वैयक्तिक किंवा शारीरिक काहीही अस अडचणी असू शकतात. तर त्यासाठी आपल्याला गुरुवारच्या दिवशी जर हे छोटे छोटे उपाय केले तर त्याचा अत्यंत सुंदर असा लाभ आपल्याला होत असतो. तर सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा तुम्ही स्वामी भक्त असता, दत्तभक्त असता, तेव्हा तुम्हाला या गोष्टी माहितीच असतील, तरीसुद्धा जे नवीन असतील, जे स्वामी सेवेमध्ये नसतील किंवा स्वामींवर अजूनही विश्वास नसेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ नक्कीच आहे. पहा, स्वामी समर्थांचे नाव जगाच्या कानाकोपऱ्यात सगळ्यां सगळ्यांपर्यंतच पोहोचलेलं आहे आणि त्यांच्या भक्तीचा महिमा किंवा त्यांची अनुभूती, प्रचिती ही सगळ्यांनाच माहिती आहे. बघा, स्वामी समर्थांचे नामस्मरण केल्याने किंवा स्वामींना भूषणावह असे वागल्याने, जेणेकरून तुम्ही मुक्या प्राण्यांना अन्न देणे, त्याचप्रमाणे दुःखित पीडित कष्टित जीवांना स्वामींसेवेचा मार्ग दाखवणे, त्याचबरोबर आंधळे पांगळे हतबल असतील त्यांना मदत करणे आणि कुणाला कुणाचंही मन दुखवू नये, त्याचे मन जपणे हे सुद्धा स्वामींना आवडणारच आहे. एक वेळेस तुम्ही पोथी ग्रंथ वाचले नाहीत तरी चालेल, स्वामींची सेवा केली नाही तरी चालेल, पण या भूतलावर असणाऱ्या आपल्या आईवडिलांची, आपल्या आसपास असणाऱ्या लोकांची जर आपण मदत केली, मनोभावे आपल्या आईवडिलांना आदर देऊन त्यांची सेवा केली, मुक्या प्राण्यांना, पक्ष्यांना आपण खाऊ घातले, अन्नदान केले, तर यातून सुद्धा आपल्याला मिळणाऱ्या घासातून जर घास आपण त्या व्यक्तींपर्यंत दिला तर नक्कीच या सर्वांचे आशीर्वाद, शुभाशीर्वाद आपल्याला लाभत असतात. म्हणून स्वामी म्हणतात, तू माझं सेवा नाही केलीस तरी चालेल, पण मला असा भक्त आवडतो जो माझ्या सेवेपेक्षा सुद्धा इतरांना मदत करतो, आंधळ्या पांगळ्यांचा हात होतो, आंधळ्या पांगळ्यांचा डोळा होतो. तर पहा, स्वामी समर्थ महाराज आपल्या लेकरांची इतकी काळजी घेत असतात. आपले गुरु, आपले सद्गुरू, आपले आई वडील, आपले माता पिता, आपले बंधू सखा सर्व काही स्वामी समर्थ महाराजच आहेत. तर नक्कीच तुम्ही स्वामींना आवडेल असं जर वागलात नक्कीच तुम्हाला अनुभव येतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी.